सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी, आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. पूर्वी केंद्रातील निवडणूक लावता येणार नाही असा कायदा करण्यात यावा. हा UPA सरकारनं, अर्थात तेथे केंद्र सरकार होते, सुद्धा 9 राज्यात जाट समाजाला आरक्षण दिले होते. केंद्र सरकारनं राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे निरीक्षण की जाट हे सामाजिक मागासलेले नाही बेदखल केले होते. कारण पुढे लागलीच 2014ची निवडणूक होती. रामसिंग विरुद्ध भारत सरकार ह्या नावानं ही केस ओळखण्यात येते. येथेही सर्वोच्च न्यायालयानं 2014ला जाट समाजाचं आरक्षण फेटाळलं होतं. जाट समाज हा सामाजिक मागासलेला नाही असं निरीक्षण सर्वोच्च न्यायालयानं नोंदविलं होतं. केंद्रीय स्तरावर जाट संदर्भात जो प्रयोग फासला होता तोच प्रयोग फडणवीस सरकारनं राज्य स्तरावर केला आणि येथेही हा राजकीय प्रयोग फसला. जेव्हा फडणवीस सरकारनं ॲक्ट विधानसभेत पारित केला तेव्हा चंद्रकांत बावकर यांनी कुणबी समाज समजोतरती संघद्वारे या ॲक्टच्या विरोधात एक धरणे आंदोलनाचा मोठा कार्यक्रम आझाद मैदान येथे लावला होता. माझं भाषण सुरू करण्याआधी मी सर्वांना विचारलं की ॲक्टची प्रत आपल्यापाशी आली आहे, परंतु ज्या गायकवाड कमिशनच्या शिफारशीच्या आधारे हा ॲक्ट लावण्यात आला आहे तो गायकवाड कमिशनचा रिपोर्ट कोठे आहे? तेव्हा कोणीतरी सांगितले की विधानसभेतच हाच प्रश्न काही आमदारांनी विचारला आहे, परंतु सरकार म्हणते की हा रिपोर्ट आम्ही नंतर प्रकाशित करू. आता हा ॲक्ट पास करण्यासाठी गायकवाड कमिटीच्या शिफारशी पुरेशी आहे. इथेच माझ्या लक्षात आलं की सरकार मराठा आरक्षणाचं राजकारण करीत आहे. जर सरकार गायकवाड कमिटीच्या शिफारशी सादर करू शकते तर रिपोर्ट का नाही? हे वर्ष 2018 होते आणि 2019ला महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होत्या. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर फडणवीस सरकार राजकारण करीत होते. जेव्हाही निवडणुका येतात त्या वर्षी किंवा त्यांच्या आदल्या वर्षी मराठा आरक्षण हा विषय शिगेवर पोहोचतो. सर्वच समाजात प्रचंड बेरोजगारी आहे, कारण सरकारच्या खाजगीकरणाच्या धोरणामुळे नोकऱ्यांचं प्रमाण कमी होत आहे. खाजगी माणूस तेवढंच काम कमी लोकांकडून आणि त्यांनाही कमी पगार देऊन करून घेतो, कारण निव्वळ नफा हा त्याचा उद्देश असतो. नोकऱ्या कमी झाल्यामुळे सर्वच तरुण बेरोजगारीच्या समस्येनं त्रस्त आहेत. इकडे मराठा तरुणाला वाटते मला आरक्षण नसल्यामुळे मी बेरोजगार आहे आणि म्हणून मला आरक्षण मिळालंच पाहिजे. मला नाही तर माझ्या समाजाला, म्हणून कित्येक तरुण मराठा युवक आंदोलनाला तीव्र रूप देण्यासाठी आत्महत्या करतात. हे वास्तव आहे आणि हीच शोकांतिका आहे. त्यास खरं काय ते कळूच दिलं जात नाही.
ह्या देशात जातीव्यवस्थेची एक उतरंड आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यास क्रमिक विषमता म्हणतात. श्रीमंत आणि गरीब असणे ही स्पष्ट विषमता आहे. परंतु जाती UPA व्यवस्थेत तसे नाही. येथे वरच्यास माथा आणि खालच्यास लाथा असा न्याय आहे. वरच्या जातीपासून खालच्या जातीपर्यंत असे जसजसे तुम्ही खाली जाल तसतसे शोषणाची तीव्रता वाढत जाते आणि हक्क, अधिकार, मानवीय अधिकार सुद्धा नाकारले जातात. अस्पृश्य वर्गास मंदिर प्रवेश बंदी किंवा चवदार तळेचे पाणी पिण्यास मज्जाव हा त्यातीलच एक भाग. त्यामुळे भारतीय संविधानांना ज्याचे जेवढे अधिक शोषण त्याला तेवढेच अधिक पोषण या न्यायानं भारतीय संविधानात आरक्षणाची तरतूद केली. आरक्षण ही मात्र एक संधी आहे. याचा अर्थ ज्या समाजाला आरक्षण मिळते त्या समाजातील सर्वांनाच नोकरी मिळते असं नाही. समाजाची लोकसंख्या करोडोत असते तर नोकऱ्या मात्र शेकडो. अर्थात त्या समाजातील 500 हजारातील एखाद्या युवकास नोकरी मिळते. परंतु समजा ही नोकरी कलेक्टरची असल्यास त्या समाजात असा भाव निर्माण होतो की आता आम्ही सुद्धा कलेक्टर बनू शकतो आणि त्यामुळे समाजातील इतर मुले सुद्धा शिक्षणाकडे ओढली जातात. कलेक्टर बनलं नाही तर इन्स्पेक्टर तरी बनवतात. नोकरी त्या व्यक्तीसाठी पोट भरायचं साधन असलं तरी त्या समाजासाठी ते सामाजिक सबलीकरणाचं हतियार बनतं. सामाजिक मागासलेल्या समाजाला अशा काही संधी दिल्यास त्या संपूर्ण समाजाचं सामाजिक सबलीकरण होईल आणि तो समाज पुढारलेल्या समाजासोबत येईल. हे आरक्षणाचं धोरण आहे. आरक्षणातून मिळणाऱ्या नोकऱ्या हे त्या समाजाच्या आर्थिक सबलीकरणासाठी नव्हे तर सामाजिक सबलीकरणासाठी आहे, हे युवकांनी समजून घेतले पाहिजे. सर्वोच्च न्यायालयानं जाट किंवा मराठा समाजास आरक्षण नाकारताना भारतीय संविधानाच्या कलम 16(4)चा मुख्यतः वापर केला आहे. काय आहे हे कलम 16(4)? 16(4) राज्याच्या नियंत्रणाखालील सेवांमध्ये नागरिकांच्या ज्या कोणत्याही मागासवर्गाला राज्याच्या मते पर्याप्त प्रतिनिधित्व मिळाले नाही, अशा मागासवर्गाकरिता नियुक्त्या किंवा पदे राखून ठेवण्यासाठी कोणताही तरतूद करण्यात राज्याला प्रतिबंध होणार नाही. आता आपण या कलमाचं स्पष्टीकरण समजूया. राज्य सरकार त्यांच्या नियंत्रणाखाली असलेल्या नोकऱ्यात आरक्षणाची तरतूद करू शकते, परंतु त्यासाठी त्यास दोन गोष्टींची पूर्तता करावी लागते.